Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कासव, आपण जे देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये जे कासव ठेवतो त्या संदर्भात संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कासव आपण कसे स्थापन करावे, घरी ते आपल्याला कोणत्या दिवशी आणायचं आहे, कासव हे आपण तांदळात ठेवायचं असतं की पाण्यामध्ये ठेवायचं असतं, कासवाचे तोंड आपल्याला कोणत्या दिशेला आहे ते करायचं आहे, देवघरामध्ये ठेवताना ते आपल्याला कासव नक्की कोठे ठेवायचं आहे, हॉलमध्ये जर ठेवायचं असेल तर ते कोठे ठेवावे, कासव आपण घेताना कशा प्रकारचं आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, कासवाच्या खालच्या बाजूला अंक असणारे कासव आपण घ्यावे की नाही, अशा प्रकारचे बरेचसे जे प्रश्न आहे याची माहिती आहे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चला तर आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. हिंदू धर्मशास्त्रानुसार पौराणिक कथेत सांगितले आहे, समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूंनी कश्यप अवतार म्हणजे कासवाचा अवतार आहे हा धारण केलेला होता. यालाच विष्णूंचा कूर्म अवतार असेही म्हटले आहे. पौराणिक कथेमध्ये असे सांगितले जाते की समुद्रमंथनाच्या वेळी कासवाने स्वतःच्या कवचावरती मंदराचल आहे हा पर्वत उचललेला होता, अशी माहिती आहे ती पौराणिक कथेमध्ये दिलेली आहे. कासव हे आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्या घरामध्ये आहे ते ठेवलं जातं. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या बऱ्याच काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदण्यासाठी आणि भगवान विष्णूंचा कृपाआशीर्वाद आपल्यावरती राहण्यासाठी कासव हे आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये आहे ते स्थापन आहे ते केलं जातं. कासवामध्ये सात्विक गुण असतात, त्यामुळे त्याला ज्ञान आहे ते प्राप्त होते. या ज्ञानामुळेच त्याला असे वाटले की आपली कुंडलिनी शक्ती जागृत व्हावी, तेव्हा त्याने भगवान विष्णूंना तशी प्रार्थना केली होती. त्याला मंदिराच्या गाभाऱ्यात स्थान दिले. त्यामुळे भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने कासव हे प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये असतो. आपण प्रत्येकजण ज्यावेळेस मंदिरात जातो त्यावेळेस आपल्याला प्रत्येक मंदिरामध्ये कासव आहे ते दिसतं. यावरूनच आपल्या लक्षात येतं की कासव हे मंदिरात आहे ते का असतं. कासवाची मान ही सरळ खाली असते. ज्यावेळेस आपण मंदिरात जातो त्यावेळेस आपल्याला हे सर्व काही पाहायला मिळतं. याचं कारण असं आहे की कासव हे संपूर्ण लक्ष देऊन देवताच्या चरणाकडे आहे ते पाहत असते. मंदिरात प्रवेश करताना कासवाचे प्रथम दर्शन घेऊनच आपण परमेश्वराचे दर्शन आहे ते घेतो. कासवाच्या सात्विक गुणांचे दर्शन घेतल्याने परमेश्वराचे खरे दर्शन आहे ते आपल्याला घडते असे धर्मशास्त्रानुसार आपल्याला सांगण्यात येते. कासव ज्या घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी, तुमचं ऑफिस असू द्या, दुकान असू द्या, अशा कोणत्याही ठिकाणी जर ठेवलं तर त्या ठिकाणी कधीच पैशाची चणचण आहे ती भासत नाही.
घरातील नकारात्मकता घालवून घरात सुख शांती समृद्धी नांदते. देवघरामध्ये स्थापन करण्यासाठी आपण कासव कशा प्रकारचं घ्यावं. कासव घेताना आपल्याला धातूचं घ्यायचं आहे. तुम्ही पितळेचं घेऊ शकता किंवा तांब्याचं जरी घेतलं तरी चालेल. तुमची जशी इच्छा असेल त्याप्रमाणे आपण तसं घ्यायचं आहे. फक्त घेताना आपल्याला ते पोकळ नाही घ्यायचं, भरीव असलेलं आपल्याला घ्यायचं असतं. कारण देवाऱ्यामध्ये ज्या काही आपण देवाच्या मूर्ती ठेवतो किंवा ज्या काही आपण वस्तू ठेवतो त्या सर्व काही भरीव असतात, त्यामुळे त्या भरीवच आपण घ्यायच्या असतात. हा एक नियम आहे. कासव आणताना तुम्ही त्याच्या खालच्या साईडला जे अंक दिलेले असतात ते अंक असलेले हे कासव तुम्ही घेऊ शकता किंवा अंक नसलेले जरी तुमच्याकडे कासव असेल तरी तेही चालतं. अंक असलेले कासव हे लक्ष्मीकारक असतं, ते तांदळामध्ये आहे ते ठेवलं जातं. किंवा श्रीयंत्र असलेलंही म्हणजे कासवाच्या पाठीवरती श्रीयंत्र, पैसे असलेलं अशाही विविध प्रकारची जी कासवाच्या ज्या मूर्ती असतात त्याही आपण ठेवू शकतो, त्याही लक्ष्मीकारकच असतात. त्याचबरोबर ज्या कासवाच्या खाली अंक नाहीत असं म्हणजे काहीच नाही असं सफाई असा भाग आहे तर ते पाण्यामध्ये आहे ते ठेवायचं आहे. ते कासव पाण्यातील सकारात्मकता लहरी आहे ते ग्रहण करतं आणि सकारात्मकता ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये प्रवाहित करतं. आपल्या घरामध्ये आपण कासव स्थापन करण्यासाठी पौर्णिमेला आणायचं आहे आणि त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये ते स्थापन करायचं आहे. ज्यावेळेस आपण कासव घेऊन येणार आहोत त्यावेळेस ते आणल्यानंतर प्रथम आपल्याला कच्च्या दुधामध्ये आहे ते आपल्याला बुडवून आहे ते थोडा वेळ ठेवायचं आहे. म्हणजे एका वाटीमध्ये दूध घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला कासव ते 1 ते 2 तास आहे ते बुडवून ठेवायचं आणि यानंतर ते बाहेर काढायचं. स्वच्छ आहे ते आपल्याला पाण्याने धुवून पुसून घ्यायचं आहे. नंतर एक आपल्याला तामण घ्यायचं आहे, त्या तामणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर ते हळदी कुंकू टाकून ते कासव आहे ते पूर्व पश्चिम असं तोंड करून आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. अभिषेक हा दुधाने पाण्याने आपण करायचा आहे, कारण हे कासव आहे ते आपल्याला सिद्ध करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्या घरामध्ये त्याची स्थापना आहे ती करायची आहे. आता सिद्ध करताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे अभिषेक करताना, तर ओम श्री कुर्माय नमः या मंत्राचा जप आपल्याला 108 वेळा आहे तो करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ते कासव आहे ते स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचं आहे. कासवासोबत आपल्याला एक प्लेटही मिळते, तर त्या प्लेटमध्ये आपल्याला अख्खे तांदूळ आहेत ते घ्यायचे आहेत. जर तुमच्या कासवाला खालून आकडे जर असतील तर आपण ते तांदळात ठेवायचं आहे आणि जर आकडे जर खाली नसतील तर ते तुम्ही पाण्यात ठेवायचं. आता आकडे जर असतील तर ते तुम्ही तांदळामध्ये ठेवायचं आहे. ठेवताना ते आपल्याला पूर्व पश्चिम असं ठेवायचं आहे, म्हणजे कासवाचं तोंड आहे ते आपल्याला देवाकडे करायचं आहे. आता आकडे असलेलं जे तांदळातलं जे कासव आहे त्याचं तोंड तुम्ही उत्तरेला लक्ष्मी ची जी दिशा आहे किंवा कुबेर देवांची जी दिशा आहे त्या साईडला जरी केलं तरीही चालू शकतं. आणि जे आपलं पाण्यातील कासव आहे त्याचं जे तोंड आहे ते आपण देवाकडे केलं तरीही चालू शकतं, म्हणजे पूर्व पश्चिम असं केलं तरीही चालू शकतं.
आता ह्या कासवाचे आपण तांदूळ आहेत ते प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला बदलायचे आहेत किंवा तुम्ही कोणत्याही शुक्रवारी किंवा मंगळवारी जरी बदलले तरीही चालू शकतात. आणि पाणी आपण कधी बदलावं, रोजची रोज आपल्याला देवपूजा करताना हे पाणी आहे ते आपल्याला बदलायचं आहे. ज्याप्रमाणे आपण देवांना रोज आंघोळ घालतो आणि देवांची पूजा करतो त्याप्रमाणे आपल्याला या कासवाचीही पूजा आहे ते आपल्याला करायची आहे. आणि त्यावेळेस आपल्याला जो मी मागाशी मंत्र सांगितला ओम श्री कुर्माय नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला कमीत कमी एकदा तरी आपल्याला करायचा आहे. आणि कासवाला आपण अष्टीगंध आहे ते लावायचं आहे, धूप दीप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. आपल्याला जर हॉलमध्ये जर कासव जर ठेवायचं असेल, बरेच जण काचेचं जे कासव आहे ते हॉलमध्ये ठेवतात, तर ते कासव आहे ते आपण उत्तर दिशेला आहे ते ठेवावं. उत्तर दिशा ही शुभ दिशा मानलेली आहे किंवा तुम्ही पूर्वही दिशेला जरी ठेवलं तरी चालेल, कारण उत्तर दिशा आणि पूर्व दिशा आणि त्यामधील जो ईशान्य कोपरा आहे ती ह्या सर्व दिशा देवांच्या दिशा मानलेल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही या कोणत्याही दिशेला जरी ठेवलं तरी चालू शकतं. आपल्या घरामध्ये कासवाची स्थापना केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी आहेत त्या उत्पन्न होतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंचा हे अवतार असल्यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद आहे तोही आपल्या कुटुंबावरती राहतो. आणि ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या ठिकाणी लक्ष्मी माताही असतेच, कारण लक्ष्मी मातेला भगवान विष्णूंची सेवा केलेली अतिशय प्रिय असते. त्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरामधून काढता पाया घेत नाही, ती आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहते. अशा प्रकारे आपण कासव आत्तापर्यंत जरी आणले नसेल तर आणायचं आहे आणि आपल्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये आपण असं स्थापन आहे ते करायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये जरी अगोदरचं जर कासव जर असेल तुम्ही आणलेलं तर त्याची दिशा योग्य कोणती आहे ते पहा आणि त्यानुसार ते ठेवा. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.